नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अतिशय वेदनादायक आणि अतिशय गलिच्छ अशी घटना सध्या समोर आली आहे. चुलतीसोबत शरीर संबंध करताना चुलत्याने रंगेहात पकडलं आणि त्या रात्री अतिशय भयंकरच घडलं. तर शेजारीच राहणाऱ्या 19 वर्षाच्या पुतण्यासोबत त्या चुलतीचं म्हणजेच रीनाचं सूत जुळलं होतं. पुतण्या पण त्याच्या काकीच्या प्रेमामध्ये प्रचंड वेडा झाला होता. त्या दिवशी त्याने जवळपास डझनभर पॉर्न व्हिडिओज फोनमध्ये भरले आणि तो काकीच्या घरी गेला. त्या दोघांना नको त्या आक्षेपार्ह अवस्थेमध्ये त्याच्या काकांनी पाहिलं. धीरेंद्र नावाच्या व्यक्तीचा हत्येचा खळबळजनक खुलासा तब्बल 7 दिवसानंतर झालेला आहे आणि पोलिसांवर ही कपाळावर हात मारून घेण्याची वेळ आली आहे. कारण धीरेंद्रची हत्या करून नवऱ्याच्या हत्येबद्दल बायको जे जे काही बोलत होती ते ऐकून ते पाहून तिचं नवऱ्यावर प्रचंड प्रेम होतं, नवरा तिला खूप जीव लावायचा असं पोलिसांना वाटलं. ज्या पद्धतीनं या पत्नीने, धीरेंद्रच्या पत्नीने म्हणजेच रीनाने पोलिसांसमोर जोरजोरात रडून ओरडून आपल्या पतीच्या हत्येबद्दल जो कळवळा दाखवला त्यावरनं पोलिसांना तिची कीव आली आणि तिला न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस हे पुढे आले. मंडळी, ही गोष्ट आहे साड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लक्ष्मणखेडा गावात राहणाऱ्या धीरेंद्र या व्यक्तीची. धीरेंद्र हा व्यक्ती शेतीचं काम करायचा, त्याचं सुखी कुटुंब होतं. धीरेंद्र हा पत्नी रीना, 4 वर्षाचा मुलगा आणि आईसोबत राहत होता. 11 मे रोजी त्याचा मृतदेह घराबाहेर असलेल्या खाटेवर रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला होता आणि तेव्हा उसनवारीतून नवऱ्याची हत्या झाल्याचा आरोप पत्नी रीनाने गावातीलच 3 जणांवर केला होता आणि तशी माहिती तिने पोलिसांना देखील दिली होती. पण शेजाऱ्यांनी सगळे आरोप नाकारले होते. दरम्यान पोलिसांनी कुणावरही कारवाई न करता प्रकरण समजून घ्यायला वेळ दिला. त्यावर पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही असं सांगून रीनाने पुन्हा एकदा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता. आता ही जी रीना आहे, या रीनाचं तिच्या पुतण्यासोबत अनैतिक संबंध हे सुरू होते आणि त्या गोष्टीमुळे तिचा पती धीरेंद्र हा रीनाच्या आणि तिच्या पुतण्याच्या अनैतिक संबंधांमध्ये अडसर ठरू लागलेला होता आणि या धीरेंद्रचाच आता काटा काढायचा असा प्लान त्या रीनाने आणि तिच्या पुतण्याने या दोघांनी मिळून केला. मंडळी, पोलीस या संपूर्ण गोष्टींकडे अतिशय बारकाईने लक्ष ठेवून होते आणि हे काय घडतंय, कसं घडतंय, रीना कशा पद्धतीनं खोटं बोलतीये हे हळूहळू पोलिसांच्या लक्षात यायला लागलेलं होतं. पुतण्या सतीश नावाचा तिचा पुतण्या जो आहे तो सतीश यामध्ये कसा इन्व्हॉल्व आहे हे आता पोलीस शोधून काढत होते आणि या धीरेंद्रची या दोघांनी मिळून हत्या केली असावी असा संशय पोलिसांना या दरम्यान आला. आणि सतीश जो या रीनासोबत म्हणजेच त्याच्या चुलतीसोबत अनैतिक संबंधांमध्ये इतका बुडालेला होता की त्याला नात्याचं भान देखील राहिलं नव्हतं. धीरेंद्र घरात आजूबाजूला CCTV कॅमेरे लावण्याची तयारी करत होता, कारण त्याच्या लक्षात आलं होतं की त्याची पत्नी आणि पुतण्या सतीश यांचे अनैतिक संबंध सुरू आहेत. कारण एक वेळ त्याने या दोघांना रंगेहात पकडलं होतं. त्याने शेतीतील माल विकून 20,000 रुपये जमा केले होते आणि त्याच्या घराच्या अवतीभोवती CCTV कॅमेरे लावण्याची त्याने तयारी देखील केली होती. मग सतीश आणि चुलती म्हणजेच या धीरेंद्रची बायको या दोघांमध्ये अनैतिक संबंध असल्याचं त्याला जाणवलं होतं आणि त्याने त्यांना एकदा रंगेहात पकडलं देखील होतं. तर मंडळी, त्या रात्री, ज्या रात्री धीरेंद्रची हत्या झाली त्या रात्री काय घडलं? तर त्या रात्री या रीनाने तिचा पती धीरेंद्र याच्या जेवणामध्ये झोपेच्या गोळ्या टाकून तो गाढ झोपेल अशी व्यवस्था केली. त्याचबरोबर त्याचे आईवडील म्हणजेच हिचे सासू सासरे यांच्या देखील जेवणामध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स केल्या, जेणेकरून हे सगळं कुटुंब गाढ झोपलेलं असेल. आणि मग या झोपलेल्या कुटुंबातील धीरेंद्र याच्या डोक्यावर या रीनाने मध्यरात्रीला मोठ्या लाकडाने जोरदार प्रहार करून त्याची त्या ठिकाणी हत्या केली होती. आणि ती हत्या करण्यासाठी हा सतीश जो तिचा पुतण्या आहे तो देखील तिला मदत करत होता. आणि ज्या वेळेस त्याच्या डोक्यावरती या रीनाने लाकडाने हल्ला केला आणि तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता, त्यावेळेस तिने या सतीशला जाण्यासाठी सांगितलं आणि सतीश त्याच्या घराबाहेर बागेमध्ये जाऊन झोपला. सतीशचं घर हे रीनाच्या घराच्या बाजूलाच होतं आणि सतीश हा नंतर रीनाच्या घरून पसार होऊन त्याच्या घरातल्या बागेमध्ये किंवा परसबागेमध्ये जाऊन तो झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी धीरेंद्रचा मृतदेह बघून ही रीना जोर जोरात ओरडायला लागली, रडण्याचं नाटक करू लागली. म्हणजे या सगळ्यांमध्ये ज्या तिघा जणांना अटक करण्यात आली होती आणि या रीनाने ज्या तिघांवरती संशय घेतला होता त्यांचं नाव घेऊन ही त्या ठिकाणी ओरडायला लागली, बोंब उठवायला लागले आणि त्यानंतर पोलिसांनी त्या तिघांवरती चौकशीसाठी त्यांना मध्ये घेतलं. यामध्ये रीना आणि तिचा पुतण्या ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या आधी आणि त्याच्यानंतर या दोघांमध्ये तब्बल 20 वेळा फोनवर बोलणं झाल्याचं CDRमधनं समोर आलं. एवढंच नाही तर घरामध्ये पोलिसांना काही रक्ताचे डाग देखील आढळले. त्यामुळे पोलिसांनी हे प्रकरण संशयास्पद असल्याचं वाटायला लागलं आणि त्यांनी सोबत या रीनासोबत या सतीशचे अनैतिक संबंध असल्याची गावातली चर्चा देखील त्यांच्या कानावर आली आणि पोलिसांना हे देखील काही मंडळींकडनं सांगण्यात आलं की या रीनाला आणि तिचा पुतण्या सतीश या दोघांना धीरजने आक्षेपार्ह अवस्थेमध्ये शारीरिक संबंध करताना पकडलेलं होता, रंगेहात पकडलेलं होता. त्यामुळे रीनावरती तो बारीक लक्ष ठेवून होता आणि त्याने घराच्या बाहेर कॅमेरे देखील लावण्याचं ठरवलं होतं. तर 18 मेच्या रात्री सतीशने अनेक असे अश्लील व्हिडिओ हे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केले होते आणि त्या रात्री तो त्याच्या चुलतीला भेटायला गेला होता आणि त्याच दिवशी धीरजने यांना रंगेहात पकडलेला होता. तर असं हे प्रकरण होतं मंडळी. चौकशी दरम्यान पोलिसांना या दोघांच्या दरम्यानचा एक आक्षेपार्ह व्हिडिओ देखील आढळला. यामध्ये रीना आणि सतीश एकत्र असल्याचं दिसत होतं. त्यांचा तो इंटिमेट व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलेला होता. त्यांच्यातील अनैतिक संबंध असल्याचं या व्हिडिओवरनं सिद्ध झालं होतं. त्यामुळे पोलिसांनी या दोघांची चौकशी आणि यांना पोलिसी खाक्यात दाखवताच हे दोघेही चुलती आणि पुतण्या पोपटासारखे बोलायला लागले. त्या दोघांनी आपला गुन्हा कबूल केला आणि मग आता त्यांची रवानगी ही कारागृहात करण्यात आली. जे संशयित पकडण्यात आले होते त्यांना देखील लवकरच त्यांची सुटका करण्यात येईल असं देखील या माध्यमातून सांगितलं जात आहे. तर अशा पद्धतीची ही बातमी होती. चुलतीसोबत या पुतण्याचे शारीरिक संबंध होते आणि हे शारीरिक संबंध करत असताना चुलत्याने या दोघांना रंगेहात पकडलं होतं आणि त्या सगळ्या गोष्टींचा अडसर दूर करण्यासाठी त्याच्या बायकोने रीनाने नवऱ्याचाच काटा हा पुतण्याच्या माध्यमातून काढल्याची घटना कानपूरमध्ये घडलेली आहे. तर मंडळी, ही घटना आणि या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य व्यक्त व्हा. धन्यवाद.